सत्तर वर्षात कधी मराठा आरक्षणाबद्दल जो पक्ष पॉझिटिव्ह बोलला नाही त्याच्याकडे आमचे लोक निघालेत. काय कमाल आहे. आणि जो पक्ष अठ्ठावन्न मोर्चे आमचे लाखोंचे मोर्चे निघाले, मराठा समाजाचे मूक मोर्चे निघाले, त्याला मुका मोर्चा म्हणणाऱ्याच्या पाठीमागे जर लोक जात असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं आहे? आणि आता जे प्राप्त, अरे दोनदा शिवसेना भाजपच्या सरकारने आणि आता शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने किमान आरक्षण देण्याचा प्रयत्न तरी केला आहे, दिलंय. यांनी साठ वर्षात कधीच काय दिले नाही. हे सत्तेत आले की म्हणतात मराठा समाजाला आरक्षणाची अजिबात गरज नाही, आणि हे सत्तेत नसले की लगेच म्हणतात आरक्षण मिळालंच पाहिजे. वा रे पा. आणि राहिलाय सगळे सोयऱ्याचा विषय. आमची मागणी आहे तुमची जशी आरक्षणवाद्यांची जरांगे पाटलांची मागणी आहे, आमची बी मागणी आहे. सगळे सोयऱ्याला आम्ही बी पाठिंबा देतो. इथंच नाही सभागृहात सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. सगळे सोयरे सुद्धा लागू झालं पाहिजे, परंतु त्यातल्या त्रुटी दूर झाल्या पाहिजे आणि कायदेशीरदृष्ट्या समाजाच्या हातामध्ये ते मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. परंतु जो पक्ष, जे लोक कधीच आमच्या बरोबर नाहीत त्यांना आता पुतना मावशीचं प्रेम आमचं आलंय. जे मुका मोर्चा म्हणाले ते आता म्हणतात अमके अमकं तसं झालं पाहिजे, असं झालं पाहिजे. अरे कवा, फक्त राखेल वाटायचं काम फक्त तुम्ही करता. आजपर्यंत पॉझिटिव्ह कधी हे लोक नव्हते. यांची मीडिया, सोशल मीडिया आत्ता आत्ता जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल बोलायला लागली, या अगोदर कधी बोलत नव्हती. आत्ता मात्र निवडणुका आले की पाठिंबा द्यायला सुरुवात झाली. अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी आहे. म्हणून.